आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आला, त्यांच्या मेंदूमध्ये ब्रेन ट्यूमर झालेला होता, डोक्यामध्ये गाठ झालेली होती, त्याचं ऑपरेशन होतं. डॉक्टरांनी सांगितलं हे वाचू शकत नाही, यांची गॅरंटी दिलेली नाही. ऑपरेशन सुरू झालं होतं. त्यावेळेस चित्रावहिनींनी मठामध्ये नारळ ठेवलं होतं आणि स्वामींना विनंती केली, जे नवसाचं नारळ असतं त्या नारळावर विनंती केली, स्वामी माझ्या भावाला वाचवा, ऑपरेशन सुखरूप होऊ द्या. डॉक्टरांनी सांगितलं की एक दोन वर्षच हे काढू शकतात, हे राहू शकत नाही. आणि त्यावेळेस त्यांच्या भावना, त्यांच्यावर आलेला प्रसंग हा फार वेगळा होता. त्या नारळाच्या वर त्यांनी दोरा बांधला, स्वामींना आपली अडचण सांगितली आणि ते नारळ स्वामींना वाहिलं. तर त्या नवसाच्या नारळाची किमया बघा, ते स्वामींपर्यंत पोचलं, यांचं ऑपरेशन सुखरूप झालं आणि आज सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे आणि ते सुखरूप मठामध्ये आज त्यांना स्वामींनी बोलवलेलं आहे. आज त्यांनी ठरवून ठेवलं होतं मला स्वामींच्या दर्शनाला जायचं. सकाळपासून निघाले आणि सायंकाळी चार साडेचारच्या दरम्यान ते सुरगाण्यामध्ये पोहोचले. फक्त मठामध्ये येण्याची आस त्यांना लागली. ही स्वामी कृपा आहे. त्यांना जे करायचं असतं ना स्वामींना, ते करूनच घेतात. त्यांना प्रत्येक भक्ताची काळजी आहे की माझ्या भक्ताला काय पाहिजे, माझा भक्त कोणता आहे, ते करून घेतात. आणि असे प्रिय भक्त असले तर त्यांच्यावर कृपाच करतात. जरी त्यांचं ऑपरेशन चालू होतं त्यावेळेस स्वामी तिथंच उभे होते. चालना डॉक्टरांना द्यायचं काम कोणी करतं तर ते स्वामी करत असतात. ह्या जगामध्ये कोणी तुमचं पालनहार असेल तो हा ब्रह्मांड नायक आहे. त्याचं नाव मुखामध्ये घ्या, ते स्वतः तुमच्या सोबत आहे. ह्या षडाक्षरी मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की ती कशातच नाही. तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ नाव जरी आलं, समजून घ्यायचं ते नाव स्वामींपर्यंत पोहोचलं आणि तो ब्रह्मांड नायक तिथून म्हणतो की माझा भक्त मला आवाज देतोय, मला गेलंच पाहिजे, आणि तो येतोच. तो सूक्ष्म रूपाने का येणार, पण तो येतोच. ही स्वामी कृपा आहे. त्यांना प्रत्येकाची काळजी आहे. तर आज ते आपल्या मठामध्ये आले, शहाद्याहून आले आणि त्यांना आरतीचाही मान मिळाला. तर आज आपण त्यांना एवढ्या लांबून आले, ते एक स्वामींचा आशीर्वाद म्हणून एक शाल आणि स्वामींची प्रतिमा देऊन त्यांना स्वामींचा आशीर्वाद देऊया.